नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये वंदे मातरमला दीडशे वर्ष झाले त्या अनुषंगाने दहा तासाची चर्चा होती. पहिलीच घोषणा झाली होती की आठ तारखेला वंदे मातरमवर दहा तासाची चर्चा होईल, त्याचं ओपनिंग पंतप्रधान करतील आणि मग नऊ तारखेला एस आय आरवर होईल. बंकिमचंद्र चटर्जींनी लिहिलेलं वंदे मातरमवर जेव्हा चर्चा होत होती दीडशे वर्षाची, तेव्हा वाटलं याच्यावर काहीतरी सकारात्मक चर्चा होईल, परंतु यावेळेला तर पंतप्रधानांनी अतिशयोक्ती केली. म्हणजे एकतर लोकसभेच्या सदनात खोटं बोलायचं, अर्धसत्य द्यायचं आणि असे प्रश्न उचलायचे जे इंग्रजांसोबत जेव्हा काँग्रेस लढत होती त्यावेळेला संघ आणि जनसंघ जो करत होता तेच त्याची पुनरावृत्ती पंतप्रधान करतात की काय असं वाटत होतं. प्रत्येक गोष्टीला जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेस यांच्यावर खापर फोडत ते राष्ट्रवाद वगैरे कसं काय काय बोलले ते त्यांच्या स्टार्टिंगलाच ते म्हणाले की संघर्षाच्या काळात तच कळतं की आपल्या ताकद किती आहे, सहनशीलता किती आहे, संघर्ष करण्याचा आवाक किती आहे. आणि पंतप्रधान बोलले ते खरोखरच त्यांनी स्वतःच्याच पायावर गोटा मारल्यासारखं झालं, दगड मारून घेतला. कारण दीडशे वर्षापूर्वीच्या जर काळात तुम्ही गेलात तरी तो संघर्ष मुघलांच्या आणि इंग्रजांच्या विरुद्ध होता, नंतर तो संघर्ष इंग्रजांच्या विरुद्ध होता आणि अतिशय संकटाचा काळ देशावर असताना इंग्रजांची बाजू कोण घेत होता, फितुरी कोण माजवत होतं, देशासाठी लढणाऱ्या लोकांची मुखबिरी कोण करत होतं, हे काही नव्यानं सांगायला नको. त्यांनी बरेचसे तथ्य लपवलेत आणि पंतप्रधानांच्या भाषणानंतर रोखठोकमध्ये काही आपण प्रश्न विचारणार आहोत त्यांना. सर्वात पहिले वंदे मातरम. बऱ्याच लोकांना वाटतं की आनंद मठ या कादंबरीमध्ये वंदे मातरम लिहिलं गेलं, पण त्याच्या अगोदर सात वर्ष अगोदर सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला बंगदर्शन या नावाच्या बंगाली साहित्यिक पाक्षिकात बंकिमचंद्र चटर्जीची ही कविता वंदे मातरम ही छापून आली. त्याच्या बाबतीत खास म्हणजे त्याचे दोन पहिले जे कडवे होते ते संस्कृतमध्ये आणि नंतर ते चार कडवे हे बांगला बांगला भाषेत होते, बंगाली भाषेत. मग पुढे सात वर्षांनी अठराशे ब्याऐंशी साली ब्याऐंशी साली जेव्हा आनंदमठ ही कादंबरी प्रकाशित झाली, त्या कादंबरीत सुद्धा वंदे मातरम ह्या कवितेला जोडण्यात आलं. तो काळ बंगालसाठी अतिशय वाईट होता. दुष्काळापासून बंगाल लढत होता. प्रकृतीचा मार आणि समोर इंग्रज आणि मुघल या दोन्ही राजवटा सामान्य माणसाला पिळत होता. त्यावेळा तिथे संन्याशांनी विरोध केला, विद्रोह केला. त्याचीच कथानक म्हणजे आनंदमठ. त्या काळी पंडित भवानी पाठक, देवराणी चौधरी भजन, मंजू देवीराणी चौधरी आणि मंजू शहा वगैरे अशी बरेचसे नावं आहेत, त्यांनी तो लढा दिला. त्याच्यानंतर एक आनंद मठवर पिक्चरही निघाला. वंदे मातरम त्याच्यावेळेला पहिल्यांदा एक त्याला ट्यून देऊन लोकांसमोर सादर करण्यात आलं. पण ज्या वंदे मातरमला वाळीत टाकल्याचा आरोप काँग्रेसवर सारखा पंतप्रधान करत होते आपल्या भाषणात, सत्य हे आहे की अठराशे शहाण्णव साली काँग्रेसचं जे कलकत्त्याला अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात पहिल्यांदा अठराशे शहाण्णव साली वंदे मातरम हे गीत सार्वजनिक स्वरूपात स्टेजवरून गाय गाण्यात आलं आणि गायक होते नोबल पारितोषिकाचे विजेते साहित्यामध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. त्यावेळेला काँग्रेसचे अध्यक्ष रहमतुल्लाह सयानी होते, मुस्लिम होते. पुढे एकोणीसशे पाच मध्ये बंगालचं विभाजन केलं इंग्रजांनी. मुघल संपले, इंग्रजांच्या हातात सत्ता आली, त्यांनी बंगालचं विभाजन केलं. मुस्लिम बहुल बंगाल, पूर्व पाकिस्तान, पश्चिमी पाकिस्तान हिंदू बहुल, इकडे कलकत्ता राजधानी, तिकडे ढाका राजधानी.
आणि मग पुढे जेव्हा स्वदेशी आंदोलन सुरू झालं त्यावेळेला खऱ्या रूपाने पूर्ण देशभरात वंदे मातरम पोहोचलं. पण त्या अगोदरच एकोणीसशे पाचच्या बंगाल डिव्हिजन नंतर एकोणीसशे सहामध्ये त्यांनी या इंग्रजांनी या वंदे मातरम गाण्यावर बंदी घातली. एकोणीसशे वीस पर्यंत देशातल्या सर्वच भाषात जवळजवळ वंदे मातरमचा अनुवाद झाला. एकोणीसशे सदतीस मध्ये संवि सरकारं बनली वेगवेगळ्या राज्यात, काँग्रेसची बऱ्याच राज्यात सरकारं होती. पण बंगालमध्ये जीना म्हणजे मुस्लिम लीग आणि भाजपाचे जे पितृपुरुष आहेत मुखर्जी, श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी मिळून सरकार बनवली एकोणीसशे सदतीस अडतीसच्या काळात. आणि त्याच काळात जिन्नांनी पहिल्यांदा एकोणीसशे अडतीस मध्ये मुस्लिम लीग तर्फे वंदे मातरमचा विरोध केला. त्यांचं पहिलं म्हणणं होतं, या वंदे मातरमच्या गाण्यामध्ये बऱ्याचशा देवी देवतांचे नावं आहेत खालच्या कडव्यांमध्ये, आमच्याकडे मूर्तीपूजा नसल्यामुळे आम्ही ते गाऊ शकत नाही. आणि दुसरं, हे आनंद मठचं त्याला पार्श्वभूमी आहे, ज्या आनंद मठामध्ये मुसलमानांना विलन दाखवलंय, त्यांची त्यांची हत्या होताना दाखवली, तो मुघलच्या विरुद्ध लढा होता, मुसलमानांच्या विरुद्ध नव्हता. पण त्यावेळेला इंग्रजांना सुद्धा हिंदू मुस्लिम करायचंच होतं आणि जिन्नासारखा माणूस हाती मिळाल्यावर त्याने त्याच्यात पुन्हा तेल टाकलं. आणि हे सगळं चालू असताना मग जेव्हा रवींद्रनाथ टागोरांनी नेहरूंना सांगितलं की वंदे मातरमवरनं बरेच विरोध घेतायत होतायत, त्या अगोदर वंदे मातरम जेव्हा बॅन नव्हतं तेव्हा रवींद्रनाथ टागोर प्रभात फेऱ्यांमध्ये स्वतः गात होते याला, याच्याबद्दल काहीतरी करायला हवं. मग जवाहरलाल नेहरूंनी एक कमिटी बनवली, त्यात रवींद्रनाथ टागोर, सुभाषचंद्र बोस, अब्दुल कलाम आझाद आणि स्वतः जवाहरलाल नेहरू होते. आणि या कमिटीने डिटेलमध्ये विचार केला वंदे मातरमवर आणि मग असं ठरवलं की दोन स्टांझा, जे पहिले दोन कडवे आहेत ते आपण गायचे आणि पाठीमागचे चार कडवे अलग करायचे, त्यामुळे मुसलमानांचा विरोध होणार नाही. आता हे सारखे प्रश्न विचारत होते नेहरू नेहरूंच्या बाबतीत की काँग्रेसने घुटणे टेकवले, नेहरूंनी घुटणे टेकवले मुसलमानांसमोर आणि वंदे मातरम तोडलं, असं पंतप्रधानांचा आरोप आहे भाषणात.
पण पंतप्रधान असत्य बोलतायत, खोटं बोलतायत. जवाहरलाल नेहरूचं डिसिजन नव्हतं, ते रवींद्रनाथ टागोर आणि सुभाषचंद्र बाबूंचं डिसिजन होतं. त्यांना असं म्हणायचं की सुभाषचंद्र बाबू बाबू आणि रवींद्रनाथ टागोरनी मुसलमानांसमोर घुटणे टेकले, काय त्यांना अपमान करायचा आहे त्यांचा पंतप्रधानांना? माहिती नसली आणि वाचन नसलं की अशा चुका करतात, या मुद्दामून अशा चुका करतात की जनतेमध्ये भ्रम पसरावा आणि भाजपा त्यामध्ये फार पुढे आहे. पुढे महात्मा गांधींचं त्यांनी सांगितलं की महात्मा गांधींनी आफ्रिकेमध्ये एक लेख लिहिला होता आणि तो लेख त्यांनी छापून आला. त्या लेखामध्ये त्यांनी म्हटलं होतं की वंदे मातरम हे राष्ट्रगीत सारखं मला दिसायला लागलेलं आहे. बरोबर आहे. त्यावेळेला ते आफ्रिकेत होते. मग ते जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी सगळी स्थिती पाहिली आणि मग ते म्हणाले, मुसलमानांना म्हणाले की अरे बाबा, तिथे जे देवी देवतांचा उल्लेख आहे तो हिंदू धर्माचा नव्हे. कवीनी मातृभूमीला ज्या उपमा दिला सुंदर, चेन्नईच्या त्यांच्या भाषणात त्यांनी याचा उल्लेख केला. त्यावेळेला ते म्हणाले की जो एकोणीसशे पंधरामध्ये चेन्नईच्या भाष म्हणजे त्यावेळेला मद्रास आताच्या भाषणात, तेव्हा ते म्हणाले की तुम्ही त्याला देवी देवताचं समजू नका. ते एका मातृभूमीला वेगवेगळं त्यांच्या कल्पनेप्रमाणे त्या विशेषण लावतायत ते. त्यात हिंदू धर्म मुसलमान धर्म करू नका. मातृभूमीला समर्पित आहे. स्वातंत्र्याच्या लढ्याची कविता आहे. पण कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. आता महात्मा गांधींनी सांगितलं की हे राष्ट्रगीत असायला हवं असं मला वाटतं. तेवढाच महात्मा गांधींचा उल्लेख मोदींनी केला. पण कलकत्त्याच्या एका प्रार्थना सभामध्ये पुन्हा वंदे मातरमवर बोलताना महात्मा गांधी म्हणाले की जसं अल्लाहू अकबर ला मी वाईट मानत नाही, तसंच वंदे मातरमच्या नाऱ्यालाही मी वाईट मानत नाही. अल्लाहू अकबर हा चांगला नारा आहे, परंतु मुस्लिम आक्रांतांनी अल्लाहू अकबर नारा देत कत्ल आम केला म्हणून हिंदूला त्यांच्या नाऱ्याबद्दल घृणा आहे. नारा चांगला आहे. तसाच वंदे मातरम बद्दल त्या आनंद मठामध्ये मुसलमानांची कत्तल दाखवली असेल तो तो त्यावेळचा लढा होता, पण वंदे मातरम आणि अल्लाहू अकबर एका समतलावर मी ठेवतो असं गांधी म्हणाले होते. काय पंतप्रधान नरेंद्र मोदी अल्लाहू अकबर आणि वंदे मातरम एकत्र बोलतील का? का नाही? कारण महात्मा गांधीलाच कोट करतायत ना. पुढे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेला ऑल इंडिया रेडिओवर सर्वात पहिले वाजणारं कुठलं गीत असेल तर वंदे मातरम होतं. मग काँग्रेस वंदे मातरमच्या विरोधात कसं? एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बी सी रॉयला एक पत्र लिहिलं नेहरूंनी आणि त्यात त्यांनी सांगितलं की आता आपण एक राष्ट्र आहोत आणि आपण एक राष्ट्राच्या दृष्टिकोनातून आपल्याला जगाकडे जर पाहतो म्हटलं तर मला असं वाटतं जनगण मन आणि वंदे मातरममध्ये जनगण मनला सगळीकडे त्याची स्तुती होईल, त्यामुळे आपण जनगण मन हे राष्ट्रगीत ठेवायला हवं असं मला वाटतं. पुढच्या पॅरेग्राफमध्ये ते म्हणतात त्या पत्रात की मुसलमानांचा विरोध वंदे मातरमला आहे, त्यांनी काँग्रेसला काही फरक पडत नाही. मी त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बोलतच नाही आहे, मी जागतिक पॉइंट ऑफ व्ह्यूनी बोलतोय. कारण रवींद्रनाथ टागोरला ती साहित्य सगळीकडं पसरत होतं आणि त्यांचंच लिहिलेलं जनगण मन हे जगात ॲक्सेप्ट केलं जाईल असं नेहरूंना वाटलं, म्हणून त्यांनी ते पुढे केलं. पुढे चोवीस ज जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा संविधान सभेचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांनी शेवटचं भाषण केलं, त्या भाषणात त्यांनी शेवटच्या सेशनमध्ये त्यांनी ही घोषणा केली, भाषणात नव्हे शेवटच्या सेशनमध्ये, की जनगण मन हे देशाचं राष्ट्रीय गीत असेल आणि समकक्ष वंदे मातरमला पण आपण ठेवू. ही हा इतिहास आहे. पण पंतप्रधान सब्जेक्टिव्ह काढतात. आता पंतप्रधान म्हणतात नेहरूंनी घुटणे टेकले मुसलमानांसमोर. मग श्यामाप्रसाद मुखर्जींनी जिना जन जेव्हा वंदे मातरमला विरोध करत होते तेव्हा त्यांच्यासोबत सरकार का बनवली? सत्तेचं सुख भोगण्यासाठी वंदे मातरमला नकारणाऱ्या लोकांसमोर घुटणे कोणी टेकले हे त्यांनी सांगावं. या जिनांनी पुढे पाकिस्तानचा प्रस्ताव ठेवला, त्यावेळेला सुद्धा ते सरकारमध्ये होते दोघे एकत्र. त्यानंतर पुढे जेव्हा अटलजींचं सरकार आलं, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधली गोष्ट आहे, उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा सगळ्या शाळेत वंदे मातरम कंपल्सरी केलं तेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अटलजींनी तोच कायदा वापस घेतला. तेव्हा अटलजींनी कोणासमोर घुटणे टेकले त्यांनी सांगावं.
आणि दोन हजार सहा मध्ये याला वैकप वैकल्पिक केलं, म्हणजे म्हणायचं असेल तर म्हणा, नाही म्हणायचं असेल तर नका म्हणू. ते कोणासमोर घुटणे टेकले ते त्यांनी सांगावं. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई हायकोर्टमध्ये, उच्च न्यायालयामध्ये वंदे मातरमला राष्ट्रगीताचा दर्जा देण्याची एक याचिका दाखल झाली आणि ती कोर्टाने खारिज केली. तेव्हा कोर्टाने कोणासमोर घुटणे टेकवले हे मोदींनी सांगावं. पुढे हे तर काहीच नाही. जून दोन हजार पाच मध्ये जेव्हा अडवाणी पाकिस्तानला गेले तेव्हा जिन्नाला सेक्युलर म्हणाले. ज्या जिनानी वंदे मातरमचा विरोध केला ते जिनाच्या समोर अडवाणीजींनी घोटणे का टेकवले हे विचारावं आपल्या गुरूंना त्यांनी. पुढे दोन हजार नऊ मध्ये जसवंत सिंगनी एक पुस्तक लिहिलं, इंग्रजीमध्ये आहे, त्यांना बहुतेक हिंदीमध्ये अनुवाद किंवा गुजरातीमध्ये अनुवाद मिळाला तर पाहिलं पाहिजे. मोदींनी थोडं वाचन वाढवायला पाहिजे असं मला वाटतं. त्यात त्यांनी जिन्नाची खूप स्तुती करून त्याला सेक्युलर म्हणाले. तेव्हा जसवंत सिंगनी कोणासमोर घुटणे टेकले ते सांगावं. प्रत्येक गोष्टीत नेहरू आणणं आणि इतिहास खोटा लोकांसमोर सांगणं आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेच्या सदनात पंतप्रधानांनी खोटं बोलणं याच्यापेक्षा जास्त लाजीरवाणी गोष्ट कुठली नसू शकते. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.